श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, काही लोकांना बाजारातनं antique गोष्टी आणायची सवय असते, antique वस्तू आणायची सवय असते. मग ते किचनमधलं सामान असेल किंवा रोजच्या वापरातल्या गोष्टी असतील, कॅमेरा असेल, सुरी असेल, चमची असतील, भांडी असतील. परंतु चुकूनही तुम्ही ही एक गोष्ट आपल्या घरामध्ये आणू नका. आणि मी तर हे म्हणेन, कुठल्याही प्रकारच्या antique गोष्टी कोणीही वापरलेल्या असतील त्या आणू नये. एखाद्या व्यक्तीचा जीव त्या गोष्टींमध्ये असतो, एखाद्या व्यक्तीची आत्मा, त्या आत्म्याला शांती नाही मिळालेली आहे, तो आत्मा भटकत बसतो आणि आपण त्या व्यक्तीच्या गोष्टी आपल्या घरामध्ये आणून ठेवतो. म्हणून अशा गोष्टी आणू नये. बऱ्याच लोकांना काही विचित्र देखील अनुभव आलेले आहेत. त्यापैकी एका व्यक्तीने मला सांगितलं की मी एका मुंबईमधून एका बाजारातनं एक आरसा विकत आणला होता. तो आरसा इतका सुंदर होता, इतका antique होता. त्या आरशाच्या बाजूला सर्व सेमी प्रिशियस स्टोन्स होते, रत्न होते मित्रांनो. म्हणून तो आरसा त्याने आवडीने आणला, परंतु त्यानंतर त्याची रात्रीची झोप देखील उडाली. त्याला नेहमी असं वाटायचं कोणतरी माझ्या मागे आहे, कोणतरी माझा पाठलाग करतंय, कोणतरी मला पकडतंय. म्हणून बाहेरच्या कुठल्याही प्रकारच्या अशा antique गोष्टी आणू नका. खास करून आरसा आणि वापरलेले कुठल्याही प्रकारचे कपडे देखील आपल्या घरामध्ये आणू नये आणि त्याचा वापर करू नये. धन्यवाद.